नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी काय काय करावं हे दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, यंदा आपल्याला 15 जानेवारी 2024ला म्हणजे सोमवारच्या दिवशी मकर संक्रांती साजरी करायची आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही जर तुमचं रुटीन या पद्धतीने ठेवलं किंवा या पद्धतीने तुम्ही जर तुमची कामं केली तर तुमच्याकडून कोणतीही कामं करण्याचं राहून जाणार नाही, जी मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक स्त्रीनं करणं अतिशय आवश्यक आहे. सर्वात पहिलं काम म्हणजे आपल्याला आंघोळीसाठी तिळाचं उटणं तयार करायचं आहे आणि घरातील प्रत्येक सदस्याने ते आंघोळीच्या वेळा लावायचं आहे. हे उटणं तुम्ही भोगीच्या दिवशीसुद्धा तयार करून ठेवू शकता किंवा मग मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर तयार करून ठेवलं तर प्रत्येकाला ते आंघोळीच्या वेळा वापरता येईल. त्यासाठी आपल्याला पांढरे तीळ लागतील. हे तीळ भाजून घ्यायचे आणि भाजून थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे, त्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आणि हे मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. नुसते भाजलेले तीळ जर आपण मिक्सरमध्ये बारीक करायला गेलो तर उटणं तयार करायला साहजिक कमीच तीळ लागतील, त्यामुळे हे जे मिश्रण आहे ते चिकटसर होऊ शकतं किंवा मग तिळामध्ये तेल असल्यामुळे ते व्यवस्थितपणे तयार होणार नाही, त्याचा लगदा तयार होईल. तर हे टाळण्यासाठी आपण भाजलेल्या तिळामध्येच थोडंसं बेसन पीठ जर टाकलं तर ते व्यवस्थितपणे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक तयार करता येईल. त्याची पावडर छानपैकी थोडीशी जाडसर तयार होईल आणि ही जाडसर पावडर जेव्हा आपण उटण्याच्या स्वरूपात आपल्या चेहऱ्याला म्हणा किंवा संपूर्ण अंगाला लावतो तर एक प्रकारे स्क्रब केल्यासारखं होतं, आपली त्वचा मुलायम होते. आणि यासाठीच तिळाचं उटणं आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा भोगीच्या दिवशी लावायचं असतं, जेणेकरून उरलेली जी काही त्वचा आहे किंवा थंडीमुळे खरखरीत झालेली जी काही त्वचा आहे ती मुलायम व्हावी आणि थंडीपासून आपलं रक्षण व्हावं. तर अशा पद्धतीने तुम्ही हे उटणं तयार करू शकता. जेव्हा तुम्ही ही तीळ आणि बेसन पिठाची पावडर तयार करता तर त्यामध्ये तुम्ही दूधसुद्धा मिक्स करून मग ते उटणं म्हणून लावू शकता किंवा गुलाब पाण्याचा वापर करू शकता. ज्यांना गुलाब पाणी उपलब्ध होणार नाही किंवा मग ज्यांना दूध आवडत नाही त्यांनी पाण्यामध्ये हे मिश्रण तयार करून ते उटणं म्हणून लावलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर अजून काही आयुर्वेदिक घटकांचा आपल्याला वापर करायचा असेल तर आपण यामध्ये हळद किंवा चंदन पावडरसुद्धा मिक्स करू शकतो. म्हणजे अशा बऱ्याच प्रकारे आपण हे उटणं तयार करून घेऊ शकतो. मी इथे दूध आणि गुलाब पाण्याचा वापर केलेला आहे. अंघोळ करताना तिळाचं उटणं लावायचंच आहे, पण अंघोळीसाठी आपण जे काही पाणी गरम करतो तर त्या गरम पाण्यामध्ये आपल्याला प्रत्येक सदस्याच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहे आणि तीळयुक्त पाण्यानेच अंघोळ करायची आहे. त्याचे आपल्याला बऱ्याच चांगल्या प्रकारचे लाभ होतात. आपल्या शरीरामध्ये उष्णता तयार व्हायला मदत होते आणि त्यामुळे थंडीपासून आपलं रक्षण होतं. स्त्रियांसाठी महत्त्वाची गोष्ट की स्त्रियांनी मकर संक्रांतीच्या दिवशी केस धुवायचे नाही, फक्त तीळयुक्त पाण्याने अंघोळ करायची. पुरुषांसाठी हा नियम नाही, कारण जवळपास प्रत्येक पुरुष दररोज अंघोळ करताना डोक्यावर पाणी घेऊन मगच आंघोळ करतो, त्यामुळे पुरुषांसाठी हा नियम नाही, स्त्रियांनी हा नियम पाळायचा आहे. आणि ज्यांचा मासिक धर्म असेल आणि योगायोगाने जर चौथा दिवस मकर संक्रांतीच्या दिवशी येत असेल तर त्यांनी या दिवशी केस धुतले तरीसुद्धा चालेल. यानंतरचं पुढचं काम किंवा पुढचा नियम आहे बांगड्यांसाठी. आपल्याकडे जेव्हा काही धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं किंवा मग काही पूजा अर्चा असतात तर तेव्हा साहजिक हिरव्या किंवा लाल बांगड्यांना अतिशय महत्त्व असतं. आपल्याकडे जेव्हा एखाद्या मुलीचं लग्न ठरतं तर लग्नाचा दिवस जेव्हा येतो तर त्यावेळेस मुलीच्या हातामध्ये हळदीच्याच दिवशी किंवा हळदीच्याही आदल्या दिवशी हिरवा चुडा घातला जातो आणि त्या हिरव्या चुड्यामध्ये मुलीचं जे काही सौंदर्य असतं ते अगदी बघण्यासारखं असतं. नवी नवरी जी ओळखली जाते ती हिरव्या चुड्यातूनच. त्यामुळे हा हिरवा चुडा मकर संक्रांतीच्या वेळासुद्धा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर प्रत्येक स्त्रीने मकर संक्रांतीच्या निमित्ताने बांगड्या अवश्य भराव्या. त्यामध्ये तुम्ही हिरव्या बांगड्या भरल्या तर नक्कीच तुमच्या सौंदर्यामध्ये अजून भर पडेल. मकर संक्रांती हा जो काही सण आहे तो निसर्गाशी संबंधित असल्यामुळे तुम्ही नक्कीच हिरव्या आणि त्यातल्या त्यात काचेच्या बांगड्यांची निवड करू शकता. आणि हिरव्याऐवजी जर तुम्हाला लाल बांगड्यांची सुद्धा आवड असेल तर तुम्ही लालसुद्धा घालू शकता, कारण सौभाग्याचं जे काही लेणं आहे त्यामध्ये कुंकवाचा रंग लाल असतो आणि लाल रंगाचे सुद्धा भरपूर फायदे होतात. त्यामुळे तुम्ही लाल किंवा मग हिरव्या बांगड्यांची निवड करा. जो नियम आहे तो मी तुम्हाला सांगितला, बाकी तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ज्या कोणत्या बांगड्या मकर संक्रांतीच्या दिवशी घालाल तर त्या बांगड्यांमध्ये तुम्ही एक का होईना लाखेची बांगडी घालायला विसरू नका. बऱ्याच जणी मकर संक्रांतीच्या निमित्ताने पूर्ण ज्या काही बांगड्या आहेत आपल्या हातामध्ये तर त्या लाखेच्या बांगड्या घालतात, तर तशा घातल्या तरीसुद्धा चालतील. पण तुम्ही जर काचेच्या किंवा दुसऱ्या बांगड्या या दिवशी घालणार असाल तर त्या बांगड्यांमध्ये तुम्हाला एक तरी लाखेची बांगडी घालायची आहे. ही लाखेची बांगडी जास्त दिवस टिकत नाही इतर बांगड्यांच्या तुलनेत, म्हणजे इतर बांगड्या जेवढ्या दिवस टिकतात आणि जर लाखेची बांगडी आपण दररोज वापरायचं ठरवलं तर ती लवकर टिचून जाईल किंवा फुटून जाईल, इतकी ही कमकुवत असते. पण मकर संक्रांतीच्या वेळा या बांगड्यांना अतिशय महत्त्व आहे. मराठवाडा असेल किंवा मग विदर्भ असेल तर या भागामध्ये सुद्धा लाखेच्या बांगड्या किंवा पाटली चुडा घालण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे आहे का मला कमेंट्स करून नक्की सांगा किंवा याला काय नाव आहे ते सुद्धा सांगा. जेव्हा या लाखेच्या बांगड्या आपल्या हिरव्या चुड्यासोबत किंवा काचेच्या बांगड्यांसोबत मकर संक्रांतीच्या वेळा घातल्या जातात तेव्हा काय म्हटलं जातं, लाख मोलाचा लाखेचा चुडा आणि सदैव सुखी राहो तुमचा लक्ष्मीनारायणाचा जोडा. तर तुम्ही सुद्धा यावर्षी तुमच्या ज्या काही बांगड्या तुम्ही मकर संक्रांतीला खरेदी कराल तर त्यामध्ये लाखेची बांगडी घालायला विसरू नका. यानंतरचं पुढचं काम म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येकाच्या दारासमोर एक छोटीशी रांगोळी असायलाच हवी. रांगोळी आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणण्याचं काम करते. आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी किंवा नकारात्मक ऊर्जा साठलेली असेल तर ती बाहेर काढण्याचं काम करते. इतकी शक्ती या रांगोळीमध्ये असते. रांगोळी शुभचिन्हांपैकीच एक आहे, त्यामुळे शुभचिन्ह म्हणा किंवा मग तुम्हाला जशी जमेल त्या पद्धतीची रांगोळी तुम्ही तुमच्या हाताने काढू शकता. फुलांची काढली तरीसुद्धा चालेल, म्हणजे रांगोळी पावडर नसेल तर फुलांची रांगोळीसुद्धा तुम्ही काढू शकता, साचे वापरूनसुद्धा तुम्ही रांगोळी काढू शकता. दारासमोर जागा नसेल तर तुळशीजवळ का होईना एक छोटीशी रांगोळी काढायला विसरू नका, जिला अतिशय महत्त्व आहे. यानंतरचं पुढचं काम म्हणजे आपल्याला सकाळी उठतानाच लवकर उठायचं आहे, जेणेकरून आपल्याला सूर्यदर्शनाचा आणि सूर्यपूजेचा लाभ घेता येईल, जो मकर संक्रांतीच्या दिवशी घेणं अतिशय आवश्यक आहे. कारण मकर संक्रांती हा जो सण आहे तो सूर्यपूजेचा आहे. सूर्यासारखा निरपेक्ष दानाचा धनी या जगामध्ये कुणीच नाही, त्यामुळे त्याची कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून या दिवशी आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं असतं. जेव्हा तुम्ही लवकर उठतात तर तुमचं आंघोळीचं किंवा जे काही उठल्यावर जी काही दिनचर्या आहे ती जर तुम्ही लवकर आटोपली तर तुम्हाला बरोबर सूर्याला अर्घ्य द्यायची जी काही वेळ असते ती सापडेल. कारण सूर्याला अर्घ्य देण्याची जी काही योग्य वेळ आहे ती म्हणजे सूर्य जेव्हा उगवत असतो ना तेव्हाच आपल्याला अर्घ्य द्यायचं असतं. तर त्यासाठी तांब्याची किंवा तांब्याच्या भांड्याची निवड करावी, त्यामध्ये पाणी टाकावं, थोडेसे तीळ, गूळ, हळदी, कुंकू, एखादं फूल, अक्षदा असं आपल्याला या अर्घ्य देण्याच्या पाण्यामध्ये साहित्य टाकायचं आहे. आणि सूर्याकडे बघत आणि अर्घ्य देताना जी काही पाण्याची धार पडत असते तर तिच्याकडे बघत बघत आपल्याला ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणत म्हणत सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं असतं. आणि अर्घ्य दिल्यानंतर ते पाणी आपल्याला ओलांडायचं नाही, त्यामुळे अर्घ्य देण्याची जी काही जागा आहे ती तुम्ही तुमच्या गच्चीवर निवडू शकता किंवा मग जिथे खाली झाडं असतील तर त्या झाडांमध्येही पाणी पडेल आणि तुमचं सूर्याला अर्घ्य देण्याचंही काम होईल. अशा पद्धतीने तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. पुरुषांना जर अर्घ्य द्यायचं असेल तर त्यांनी फक्त ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः यापैकी कोणत्याही मंत्राचा जप केला किंवा म्हणालात तरीसुद्धा चालेल. स्त्रियांसाठी ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र असतो तर तो तुम्ही म्हणू शकता. यानंतरचं पुढचं काम म्हणजे तुळशीचं पूजन. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला तुळशीची पानं तोडायची नसतात. तुम्हाला जर संक्रांतीच्या दिवशी पूजेसाठी वगैरे तुळशीची पानं लागणार असतील तर ती तुम्ही भोगीच्या आदल्या दिवशीच तोडून ठेवली तर चांगलं राहील. थंडीच्या दिवसात काही लवकर पानं सुकत नाही. तुम्ही जर पेपरमध्ये वगैरे गुंडाळून ठेवलीत किंवा पाण्यामध्ये ठेवली तर तुम्हाला त्याचा वापर करता येईल. पण मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही झाडांची पानं फुलं आपल्याला तोडायची नसतात, तर नियम तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. आता या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांचं तर्पण करण्याला सुद्धा महत्त्व आहे. तर स्त्रियांना पितरांच्या नावाने तर्पण करायचं असेल तर दक्षिण दिशेला तोंड करून, जसं आपण सूर्यदेवांना अर्घ्य देताना पूर्वेकडे तोंड करून उभं राहतो, तर पितरांना अर्घ्य देण्यासाठी आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून उभं राहायचं असतं. आणि त्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे असतात, नसतील तर पांढरे तीळसुद्धा टाकू शकतो, हरकत नाही. पण तसं आपल्याला जमणार नसेल तर आपण तुळशीलासुद्धा पितरांच्या नावाने अर्घ्य देऊ शकतो. तर ते कसं हे मी तुम्हाला व्हिडिओतून दाखवत आहे.
तर आपल्याला काय करायचं आहे, तांब्यात किंवा कोणत्याही भांड्यात जरी पाणी घेतलं ना तर त्यामध्ये तीळ टाकायचे आणि आपल्या ओंजळीने ते पाणी तुळशीच्या मुळाशी टाकायचं, जेणेकरून पितरांना ते अर्घ्य पोहोचलं असा त्याचा अर्थ होतो. आणि जेव्हा आपण हे ओंजळीने तुळशीला पाणी टाकत असतो तर तेव्हा पितृदेवो भव पितृदेवो भव असं म्हणायचं असतं. आणि ज्यांना पितरांसाठी वगैरे अर्घ्य द्यायचं नाही तर त्यांनी पाण्यामध्ये थोडेसे तीळ किंवा मग थोडंसं पाणी, थोडंसं दूध आणि त्यामध्ये तीळ टाकून ते पाणी तुळशीला घातलं आणि नेहमीप्रमाणे तुळशीची पूजा केली तरीसुद्धा चालेल. शक्यतो या दिवशी तुळशीला आपला स्पर्श नाही होऊ दिला तरीसुद्धा चालेल, कारण तुळशी माता ही एक सुवासिनीच आहे आणि या दिवशी झाडांना किंवा मग पाना फुलांना आपल्यामुळे कोणत्याही प्रकारची हानी नको, नुकसान नको, म्हणून आपण जितकं दुरून हे पूजन करता येईल ते बघावं. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही जी काही साडी नेसता त्यातल्या त्यात तुम्ही जर नवीन साडी मकर संक्रांतीसाठी घेतली असेल, नवीन बांगड्या तुम्ही घेतल्या असतील तर त्या सर्वप्रथम तुळशीला अर्पण कराव्या, म्हणजे पहिला मान तुळशीला द्यावा आणि नंतर ती साडी किंवा जो ड्रेस असेल, बांगड्या असतील तर त्या आपण वापरासाठी घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने हे तुळशी पूजन असतं. तुळशी पूजनाच्याच वेळा तुम्ही जो काही वौसा असतो, वौशाचं साहित्य, तो जरी तिथे अर्पण केला, तीळ, गूळ आणि बाकी जे साहित्य म्हणजे वालाची शेंग, गाजर, बोर, ऊस, हरभरा, तर ते सुद्धा तेव्हाच तुम्ही तिथे अर्पण करून देऊ शकता. देवांना सुद्धा या दिवशी स्नान घालताना तीळयुक्त पाण्याचाच वापर करावा आणि तुमचे कोणी गुरु असतील त्यांची मूर्ती वगैरे तुमच्या घरामध्ये स्थानापन्न असेल आणि तिला जरी तुम्हाला स्नान घालायचं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही तीळयुक्त पाण्याचाच वापर करायचा आहे. यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण सूर्याला अर्घ्य देतो, त्यानंतर तुळशीची पूजा करतो, त्यानंतर घरात आल्यावर आपण देवपूजा करतो आणि देवपूजा झाली की आपण सुगड पूजेची मांडणी करतो. तर सुगड पूजा कशी करायची याचा सविस्तर व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेलाच आहे. तर आता इथे मी तुम्हाला एकदम शॉर्टकटमध्ये सांगते, कारण सविस्तर व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा मग कमेंटमध्ये पहिली कमेंट माझी असेल ती पिन करून देते आणि त्यावर जाऊन तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघू शकता, म्हणजे सविस्तर माहिती तुम्हाला समजेल. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये किती महिला आहेत, किती जणींना सुगड पूजायचे आहेत त्यानुसार प्रत्येकीने 5-5 सुगड म्हणजे प्रत्येकीला ते वेगळे घ्यायचे आहेत. तर इथे मी माझे 5 सुगड घेतलेले आहे आणि ते सुगड ठेवण्यासाठी खाली तांदूळ टाकून घेत आहे, म्हणजे तांदळाच्या 5 राशी इथे मी तयार केलेल्या आहे आणि याच्याच समोर अजून 5 राशी असतील तर ते असतील माझे तुळशीचे सुगड. बऱ्याच जणी तुळशीसाठी सुद्धा वेगळे सुगड घेतात, म्हणजे आपले जे खण असतात, म्हणजे आपले जे बोळके असतात सुगड पूजेचे, त्यापेक्षा थोडेसे ते कमी उंचीचे किंवा अगदी लहान लहान असतात, किंवा मग तुळशीसाठी आणि आपल्यासाठी आपण सारखेच 5-5 घेतले तरीसुद्धा चालतं. पण इथे मी तुळशीचे सुगड म्हणून फक्त तांदळाच्या राशी ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यावरच हा वौसा ठेवणार आहे.
तर सर्वप्रथम मी मातीचे सुगड जे माझ्यासाठी घेतलेले आहेत ते ठेवले तांदळाच्या राशीवर आणि त्यानंतर पुढे तुळशीचे सुगड ज्या फक्त तांदळाच्या राशी आहेत ते ठेवलेत. तर दोन्हींवर हळदी कुंकू वाहून घेतलं. आता हा जो वौसा आहे त्यामध्ये प्रत्येक भागानुसार वेगवेगळं साहित्य असतं. आमच्याकडे जे जे साहित्य वापरलं जातं तर ते मी घेतलेलं आहे. ऊस, बोर, गाजर. तर ऊस नाही म्हणून मी गूळ घेतलेला आहे. बाकी तिळाचे लाडू, तिळाची चिक्की वगैरे आपण ठेवू शकतो. आणि गावाकडे म्हणा किंवा मग महाराष्ट्रामध्ये शक्यतो जी छोटी छोटी बोरं असतात तर तीच या सुगड पूजेमध्ये वापरली जातात. पण इथे शहरी भागात असल्यामुळे ती गावरान बोरं मिळाली नाही तर इथे मी ॲपल बोरांचा वापर करत आहे. बऱ्याच जणींना मागच्या व्हिडिओत ही लिंब ठेवलेली आहेत का ते वाटलं होतं. तर तुमच्याकडे जर आवळा, पेरू वगैरे किंवा अजून काही साहित्याचा वापर होत असेल, शेंगा म्हणा, शेंगदाणे म्हणा, तर ते सुद्धा तुम्ही याच्यात ठेवू शकता. गव्हाच्या ओंब्या, लोंब्या जे काही तुम्ही म्हणता किंवा गव्हाचं कणीस आपण म्हणूया, तर ते सुद्धा ठेवू शकता. आता इथे मला जे जे उपलब्ध झालं ते मी तुम्हाला फक्त इथे या प्रतिकात्मक जी काही मी तुम्हाला सुगड पूजा दाखवत आहे त्यातून ते दिसेल तुम्हाला. तर बोळक्यांमध्ये जे काही साहित्य मी भरलं, खणांमध्ये मी जे काही साहित्य भरलं तर तेच साहित्य इथे मी तुळशीच्या खणांसमोर सुद्धा ठेवत आहे. तर साहित्य जेव्हा किंवा वौसा जेव्हा आपण या सुगडांमध्ये भरतो तर सुरुवात तिळाने करायची, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ म्हणजे तिळाच्या ज्या काही बिया आहेत, गोड तिळाचा हलवा आणि तिळाच्या बिया यामध्ये फरक आहे. तर या कोणत्याही म्हणजे जे काही आपण सुरुवात करू तर त्यामध्ये पहिले तीळ गेले पाहिजे, म्हणून सुगडांमध्ये सुद्धा पहिले तीळ भरायचे आणि नंतर बाकी वंशाचं साहित्य भरायचं. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की मी माझ्या खणांमध्ये सुद्धा वौसा भरून घेतला, तुळशीच्या खणांवर सुद्धा तोच वौसा ठेवला. आता यांना फुलं अर्पण करून घेत आहे. आणि सर्वात प्रथम पूजेची सुरुवात जी आहे ती गणपती बाप्पांची स्थापना, म्हणजे विड्याची पानं घेतली दोन, त्याच्यावर नाणं सुपारी आणि त्यांनाच श्री गणेश म्हणून मी ओवाळून घेतलं होतं. आणि आता संपूर्ण पूजेला सुद्धा ओवाळून घेते. साईडला तुम्ही बघू शकता विड्याच्या जोड पानावर मी खोबऱ्याची वाटी आणि जो काही विडा असतो ज्याला आपण दक्षिणेच्या स्वरूपात बघतो, हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम वगैरे, तर ते सुद्धा या खोबऱ्याच्या वाटीमध्ये मी भरलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही सुगड पूजा मी मांडून घेतलेली आहे. आपण म्हणतो की मकर संक्रांती हा जो सण आहे तो निसर्गाशी संबंधित आहे आणि आपल्याकडे जे काही विपुल आहे भाज्यांच्या स्वरूपात, धान्याच्या स्वरूपात किंवा नुकताच जो काही हंगाम सुरू झालेला असतो, जे काही पिकं आपल्या हातामध्ये आलेले असतात, तर त्यांचं हे एक प्रकारे पूजन असतं. त्यामुळे आपलं हे एक प्रकारे वैभव असतं, म्हणून आपण मकर संक्रांतीच्या दिवशी याची पूजा करतो.
आणि ही जी पूजा आहे तर सुवासिनी स्त्रियासुद्धा करू शकता आणि ज्यांचे पती हयात नाहीत अशा स्त्रियांनी केली तरीसुद्धा चालतं, कारण प्रत्येकाच्या घरी धनधान्याच्या स्वरूपात हे वैभव आलेलंच असतं. त्यामुळे प्रत्येकीला ही पूजा करण्याचा अधिकार आहे. ज्या गरोदर आहेत, तुम्हाला बसणं वगैरे शक्य होत असेल आत्ताच्या स्थितीमध्ये तुमच्या, तर तुम्हीसुद्धा नक्कीच पूजा करू शकता. सुगड पूजेला तुम्हाला कोणतीही अडचण नाही. आणि ही जी पूजा होते तर त्यावेळेसच आपल्याला तिळाचा होम तयार करायचा असतो. म्हणजे ज्या काही गोष्टी आपण मकर संक्रांतीच्या दिवशी करतो ना, तर त्या प्रत्येक गोष्टींमध्ये तिळाचा वापर होणं अतिशय महत्त्वाचं असतं. एक प्रकारे ज्या ज्या गोष्टी आपण करतो तर त्या त्या प्रकारे आपण तिळाचं दान करतोय असा त्याचा अर्थ होतो. तर एका छोट्याशा पंतीमध्ये किंवा तुमचं जे काही धूप वगैरे लावण्याचं भांडं असतं तर त्यामध्ये एक दोन कापूरवड्या घ्यायच्या, थोडेसे तीळ त्यामध्ये टाकायचे, तांदूळ टाकायचे आणि हा जो काही होम आहे तो प्रज्वलित करायचा. तुमच्या सुगड पूजेसमोरसुद्धा तुम्ही हा ठेवू शकता किंवा मग सुगड पूजेजवळ ठेवल्यानंतर तुम्ही हा होम एखाद्या मोठ्या ताटामध्ये घेऊन तुमच्या घरभर फिरवला तरीसुद्धा तुम्हाला याचे चांगले फायदे होतील. तुमच्या घरामध्ये एक प्रकारचं चैतन्य येईल आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होईल. तर हा झाला तीळ होम. तर तुम्हाला एक एक गोष्ट मी अगदी व्यवस्थितपणे समजावून सांगत आहे, त्यामुळे तुम्हालासुद्धा नक्कीच मकर संक्रांतीच्या वेळा याचा फायदा होईल. अशा पद्धतीने ही सुगड पूजा करून झाली की नंतर आपल्याला ही पूजा झाकून ठेवायची आहे. बऱ्याच जणींच्या म्हणजे बऱ्याच भागांमध्ये किंवा बऱ्याच जणी या सुगड पूजेवर दिवासुद्धा तेवत ठेवतात. तर ज्यांच्याकडे पद्धत आहे त्यांनी तसं ठेवा, आमच्याकडे ती नाही, त्यामुळे मी दिवा आता खाली ठेवलेला आहे आणि एका नवीन कापडाने ही जी पूजा आहे ती संध्याकाळपर्यंत झाकून ठेवणार आहे. कारण आमच्याकडे ही सुगड पूजा जी आहे ती संध्याकाळी उचलली जाते आणि जर संध्याकाळी उचलली नाही तर मग किंक्रांतीचा दिवस झाल्यानंतर मगच उचलली जाते. तर नंतर या पूजेचं काय करायचं तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर प्रत्येक जणीने आपलं जे काही वैभव आहे तर त्याला कुणाचीही नजर लागू नये तर या अर्थाने तुम्ही म्हणू शकता. तर ही सुगड पूजा झाकायला अजिबात विसरू नका. तर संध्याकाळी जेव्हा आपल्याला परत पूजा करायची असते तेव्हा यावरचं कापड काढून घ्यायचं आणि यातलं जे काही पहिलं सुगड आहे किंवा पहिला जो खण आहे त्या त्या खणाने आपल्याला आपल्या घरातील देवांना ववसायचं असतं. तर इथे तुम्ही बघू शकता की सकाळी मी देवांना तीळयुक्त पाण्याने स्नान घालून घेतलेलं होतं आणि तुम्ही दिवसभरात जो काही नैवेद्य तयार करतात म्हणजे तिळाचे पदार्थ असतील किंवा पुरणपोळी वगैरे असेल तर तो सुद्धा तुम्ही सकाळी दाखवू शकता आणि संध्याकाळी जो काही खण आहे तो देवघरामध्ये ठेवायचा. देवघरातला जो काही खण आपण ठेवतो तो खास आपल्या कुलस्वामिनीसाठी असतो. तर त्या कुलस्वामिनीच्या नावाने तिला ववसण्यासाठी म्हणून आपण तो खण तिथे ठेवायचा, दुसरा तुळशीजवळ ठेवायचा. देवांनासुद्धा तिळगुळ द्यायचे आणि आपणसुद्धा ते तिळगुळ खायचे. तर याला म्हणतात तीळ भक्षण.
म्हणजे हे सुद्धा एक प्रकारचं दान आहे. तुम्ही या दिवशी गाईलासुद्धा तिळाचे पदार्थ दान करू शकता किंवा गाईलासुद्धा हिरवा चारा वगैरे खायला घालू शकता. त्याचबरोबर जे काही तिळगुळ आपण एकमेकांना देतो तर त्यामध्ये आपण मोठ्यांकडून तिळगुळ घ्यायचे असतात, लहानांनी मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा असतो. तर याचं कारण काय ते सुद्धा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत समजून सांगितलेलं आहे. कारण जेव्हा एखाद्या व्यक्तीचं निधन होतं तर त्या व्यक्तीच्या आपण दशक्रियेच्या दिवशी तीळ घेत असतो आणि एखादं समजा वयाने लहान असलेल्या व्यक्तीचं निधन झालं तर मोठे व्यक्ती त्या व्यक्तीचे तीळ घेत नाही. तर याच कारणामुळे आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशीसुद्धा जे काही तीळ घ्यायचे असतात ते मोठ्या व्यक्तींकडून घ्यायचे आणि लहानांनी त्या मोठ्या व्यक्तींचा आशीर्वाद घ्यायचा आणि ते तिळगुळ भक्षण करायचे. तर अशा पद्धतीने हे तिळगुळाचं दान असतं. मकर संक्रांती हा सण प्रत्येक स्त्रीसाठी अतिशय महत्त्वाचा असतो. स्त्रिया एकत्रित जमतात आणि त्यानिमित्ताने एकमेकींना भोगविडे देतात. चुडा, पान, सुपारी, तीळ, हळदी कुंकू इत्यादी वाण दिलं घेतलं जातं. लग्नानंतरची पहिली 5 वर्ष असतात तर त्यावेळेस पाटावरचं वाण देण्याची पद्धत आहे. पाटावरचं वाण याचा अर्थ असा होतो की ज्यामध्ये सौभाग्याचं लेणं किंवा सौभाग्याच्या संबंधित जे काही साहित्य असतं तर ते वाटलं जातं. तिथून पुढे मग आपण आपल्याला ज्या गोष्टी किंवा ज्या वस्तू वाणामध्ये देऊ वाटल्या त्या आपण देऊ शकतो. तर ज्या सौभाग्यकारक वस्तू असतात त्यांना पाटावरचं वाण म्हणतात. तर हे तुम्ही लक्षात घ्या. मकर संक्रांतीपासून त्यानंतर किंक्रांतीचा दिवस तुम्ही सोडलात तर तुम्ही रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुमच्याकडे करू शकता आणि हे जे काही सुगड आपण पूजलेले असतात तर ते सुद्धा तुम्ही वाणामध्ये देऊ शकता. त्यानिमित्ताने तुमचं हळदी कुंकूसुद्धा होऊन जाईल. तुम्हाला बोरन्हाण वगैरे करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी करू शकता आणि किंक्रांतीचा दिवस सोडल्यानंतर तुम्ही पुढे सुद्धा ते चालू ठेवू शकता, म्हणजे संक्रांतीच्या दिवशी जमलं नाही तर. तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर ही आहे, मकर संक्रांती दरवर्षी येते पण अनेक गैरसमज या सणाच्या निमित्ताने पसरवले जातात, तर याकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं आहे. म्हणजे साड्यांच्या बाबतीत असेल, बांगड्यांच्या बाबतीत असेल की हा रंग घालू नका, त्याच रंगाच्या बांगड्या घातल्या पाहिजे, तर हे तुम्हाला टाळायचं आहे आणि अगदी चांगल्या पद्धतीने मकर संक्रांती साजरी करायची आहे. त्याचबरोबर स्त्रियांना त्यांच्या इच्छेनुसार शक्य असेल तसं नवं भांडं, गोग्रास म्हणजे गाईला घास, अन्न, तिळगुळ, वस्त्र, दक्षिणा इत्यादी दान करायचं आहे. जेव्हा तुम्ही दान करतात तर ते दान सत्पात्री असावं आणि त्यावेळेस मम आत्मन सकल पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ श्री सवितृ सूर्यनारायण प्रीतिद्वारा सकल पापक्षयपूर्वकम स्थिर सौभाग्य दीर्घायु कुलाभिवृद्धी सुखसंपदा आदी फलसिद्धये अस्मिन मकर संक्रमण पुण्यकाले ब्राह्मणाय अमुकम दान करिष्ये हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा मग नाही जमलं तर तुमच्या मनामध्ये तुम्ही एक चांगली भावना ठेवून मगच ते दान करायचं आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर मकर संक्रांती कुणावर आहे हा प्रश्न बऱ्याच जणांनी विचारलेला आहे. तर पुनर्वसू, पुष्य, अश्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा, पूर्वा भाद्रपदा, उत्तर भाद्रपदा, रेवती, अश्विनी, भरणी, कृतिका या नक्षत्रावर ज्यांचा जन्म झालेला आहे त्यांना मकर संक्रांतीचे शुभ फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर हस्त, चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा या नक्षत्रावर ज्यांचा जन्म झालेला आहे अशा जातकांना शुभ अशुभ म्हणजेच संमिश्र फळ मकर संक्रांतीचं प्राप्त होईल. आणि शेवटची गोष्ट, रोहिणी, मृग, आर्द्रा, श्रवण, धनिष्ठा, शततारका या नक्षत्रात ज्यांचा जन्म झालेला असेल त्यांना जरा अस्थिरतेचा काळ असेल, म्हणजेच त्यांना अशुभ फळ मिळेल. आणि हा जो काही फलादेश आहे मकर संक्रांतीच्या निमित्ताने, तर तो फलादेश फक्त सूर्य जोपर्यंत मकर राशीमध्ये असेल तोपर्यंतच लागू राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या निमित्ताने जी काही माहिती दिली, सुवासिनी स्त्रिया असतील किंवा आपल्या घरातील ज्या काही महिला असतील त्यांनी कोणकोणत्या प्रकारची कामं करावीत हे सुद्धा सांगितलं. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगाचा येईल अशी मी आशा व्यक्त करते. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येकाला याची माहिती मिळू द्या. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.